ठाणे महानगरपालिका आणि ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने गडकरी रंगायतन येथे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक हा अनुभवाचा ठेवा असतो. त्यांच्या अनुभवाचा, माहितीचा सगळ्यांना फायदा व्हावा यासाठी त्यांच्याशी संवाद वाढवणे आवश्यक असते. अशा प्रकारचा कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित केला जावा यासाठी आपण प्रथमपासून पुढाकार घेतल्याचं प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय. त्यांनी तसेच जीवनाच्या प्रत्येक वळणावरती लढा देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक शब्द हा अनमोल असतो, असंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. याप्रसंगी माता पिता आणि ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम दोन हजार सात या कायद्याशी निगडीत अनुभवाचे विवेचन उपायुक्त उमेश बिरारी यांनी केले. तर प्रास्ताविकात ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश दिघे यांनी समितीचे कार्य, ज्येष्ठ नागरिक संघाला आवश्यक असणाऱ्या सुविधा, कार्यालयासाठी जागा उपलब्ध याबद्दलचं निवेदनही सादर केलं. याप्रसंगी व्यासपीठावरती उपायुक्त अनघा कदम, समितीचे अध्यक्ष समितीचे उपाध्यक्ष रवींद्र दळवी उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने गडकरी रंगायतमधील त्यांच्या प्रतिमेस खासदार नरेश म्हस्के यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त अनघा कदम, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद आयुष्यामध्ये खूप मोठा असतो, कारण त्यांनी बोट धरून आम्हाला चालायला शिकवलेलं आहे आणि पुढे आम्ही सुद्धा ज्येष्ठ होणार आहोत. आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमामध्ये त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी आलेलो आहोत. त्यांचं आयुष्य अधिक सुखकर आणि समृद्धीचं आणि शांततेचं जावं अशा पद्धतीने प्रत्येक तरुणांनी वागलं पाहिजे, प्रत्येक पाल्याने वागलं पाहिजे आणि ती आपली जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम आम्ही ठाण्यात सुद्धा आयोजित केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करणार आहोत.